नमस्कार, मी विनायक पाटील, विनायक व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. तर काल रात्री आम्ही या ठिकाणी ताईंच्याकडे वस्तीला होतो गणपतीपुळेला आणि कालच दर्शन झालं. आज सकाळी पण दर्शनाला गेलो होतो आणि दर्शन घेऊन आता आलो आहे परत आणि निघतोय आता जयगडच्या दिशेने. तर आम्ही फेरीबोट जे आहे ना, ती फेरीबोटमध्ये आम्ही जाणार आहोत. तर आता जातोय आणि किती वाजता जी फेरीबोट आहे तिथे लागलेली असेल तर बघूया आणि इथून निघतोय आता आम्ही. चला तर पुढे भेटूया. तर अशा पद्धतीने इकडे एक साईडला डोंगर आहे आणि एक साईडला डायरेक्ट समुद्र आणि मधून रस्ता तयार केलेला आहे. तर आपण चाललोय. नारळाची झाडं आणि हे गतिरोधक उडवलं एक, कारण कॅमेरा चालू असताना शूटिंग चालू आहे ना, काय मग पटकन असं लक्षात येत नाही आणि त्याला काय पांढरे पट्टे नसल्यामुळे आहे ना पटकन असं लक्षात येत नाही की गतिरोधक आहे म्हणून, त्यामुळे थोडं अडचण होते. पण नवीन माणूस आल्यावर जरा अडचण होणारच रस्त्याला. आणि विचारायला नको ना, हां अरे विचारायला नको ना. दादा फेरीबोट इकडेच आहे ना? इकडेच आहे फेरीबोट. विचारलेलं बरं ना, नाही तर परत तेवढाच परत अंतर रिटर्न यायला लागेल. मॅप लावला तर लगेच समजतो, मोबाईल लावलाच नाही, खिशामध्येच आहे मोबाईल. ते खाडी आहे, हे बघा, ओटी आहे म्हणून सध्या बोटी सगळ्या दिसत आहेत. ओटी लागले आणि इथं कोळीवाडा आहे. छान असं सुंदर असं दृश्य आहे आपल्याला बघायला. कोकणात आल्यावर हेच खरं आहे दर्शन होणं म्हणजे. इथले लोक जे आहेत हे बघा, काही साहित्य वगैरे बाजारपेठ करायला जातात की बाजारपेठवरून घेऊन येतात. आणि रस्ते पण छान आहेत, मस्तपैकी रस्ते आहेत एकदम. रस्त्याला काही जास्त वर्दळ नसते, त्यामुळे तुम्हाला गाडी चालवायला पण कुठल्या प्रकारचा त्रास होत नाही.
आरामात गाडी चालवायची, मनमुरादपणे आनंद घ्यायचा या सौंदर्याचा आणि या परिस्थितीचा. कुठे घाई करायची नाही आहे, आरामात जाणार आहोत आपण, पोचणार आहोत बंदरावर. इतके मोठमोठे प्रोजेक्ट इथे आलेले आहेत या रस्त्याला, पण एक पण साईनबोर्ड जेटीचा लागलेला नाही आहे या ठिकाणी की बाबा इकडे जेटी आहे म्हणून. पूर्ण आहे ना फाट्या फाटे आहेत आणि बघा पूर्ण ते खराब झालेले आहेत संपूर्ण. साईनबोर्ड म्हणजे नाही जसं का बाबा इकडे आहे म्हणून जेटी. तर हे बघा मोठमोठे इथं प्रकल्प पण आहेत, त्यांचे सगळ्यांचे साईनबोर्ड आहेत. जयगड, जयगड 2 किलोमीटर माइलस्टोन एक दिसला, 2 किलोमीटरवर जयगड आहे म्हणून. रस्ता एकदम झक्कास आणि जबरदस्त असा रस्ता आहे. तुम्ही बिंदास या रस्त्याने येऊ शकता. छान रस्ता आहे एकदम. इथं मॅप लावून या, कारण कळणार पटकन का हा रस्ता बाबा इथे जातो म्हणून. सर रस्त्याच्या दोन्ही बाजूला पट्टे मारले, रात्रीचा पण काय प्रॉब्लेम नाही या रस्त्याला प्रवास करायला. फक्त तुमच्या गाडीला व्यवस्थित लाईट पाहिजे, कारण रस्त्याला लाईट नाही आहे. पण रस्ता सुशोभीकरण केलेला आहे मस्तपैकी, छान असा आणि मोठा रस्ता आहे. त्या 2 चिमण्या दिसत आहेत तिकडे, त्या कसल्या आहेत माहिती नाही, भव्य दिव्य अशा आहेत दोन, लांब आहेत भरपूर. कसल्या आहेत त्या कळणार आता पुढे गेल्यावर. हे बघा खूप उंच आहेत. जयगड 1 किलोमीटर, ते जयगडवरच जेट्टी आहे असं वाटतंय. त्या मी गेलो होतो पण मला आता आठवत नाही, तिथे गेल्यावर समजेल. बापरे, मोठा प्रकल्प आहे मित्रांनो. ज्या पद्धतीने चिमण्यांची साईज दिसते ना, ती मोठी एकदम उंच उंच आणि भल्या मोठ्या, त्यावरून कळतंय की तो प्रकल्प जो आहे तो खूप मोठा प्रकल्प आहे. JSW Jaigad किल्ला गाव सरळ, आणि JSWची फॅक्टरी आहे. प्रकल्प जो आहे तो JSWचा आहे. आणि आपल्याला आता हा बघा, हा प्रकल्प JSWचा, प्रवेश निषिद्ध.
आणि इकडे जेट्टीवर जायचा मार्ग आहे. इथे रंगरंगोटी चाललेली आहे रस्त्याची, तुम्ही बघू शकता. यांना विचारतोय, दादा जेटीला जायला इथूनच जेटीला, जेटी जेटी. आप कहाँ से हो? यूपी. अरे बाप रे, तू बघू शकता मित्रांनो, मी आश्चर्य झालोय आता की यूपीवाली लोक इथं काम करतायत, यूपीची लोक. हे दादा, दादा जेटी इकडेच का दादा? जेटी जेटी जेटी, हां चालेल चालेल, धन्यवाद. एक माणूस भेटला बाबा इथला लोकल. हे जर बघा ते सगळे भैया आहेत मित्रांनो. काय आता बोलायचं म्हणजे आपण बोंबाबोंब करतो. इथली लोकं जे आहेत स्थानिक लोकं, ही लोकं शहराकडे कामाला येतात. आपली बोलायला नाही पाहिजे म्हणजे कोकणी लोकं आपली, आणि या ठिकाणी यूपीची लोकं इथं कामं करतात. मग आता कोणाला ओरडायचं आपण ते सांगा. काय म्हणजे वेळणेश्वर जयगड इकडेच आहे, वेळणेश्वर राईट टर्न जयगड हा नाका आहे. जेटी, जेटीला इकडेच ना दादा? धन्यवाद. बरोबर चाललो आहे आपण. तर आता तो रोजगाराचा विषय आपण आता काय बोलू शकत नाही, पुढे चालूया आपण. जेटी आता इथून खाली उतरतोय आपण. फेरीबोट आपली आलेली आहे आता. पहिल्यांदा त्या गाड्या ज्या आहेत आतमध्ये त्या अनलोडिंग होणार आणि त्याच्यानंतर मग आपली गाडी लोड होणार आहे तिकडे. तर बघा, बघू शकता तुम्ही इथे, हे बघा, काय तेवढी गर्दी नाही आहे, आरामात जाता येईल आपल्याला सर्वांना. ते लागले तिकडे बोट, हे बघा चालले. तर आपली गाडी पण आपण आता घेऊन जाऊ, आपल्याकडे तेवढी काही गर्दी नाही. बघूया, ही गाडी खाली होता होता अर्धा तास लागेल बहुतेक. तोपर्यंत आपण कॅमेरा बंद करूया, आपण गाडी टाकताना आपण परत चालू करू. बोट लागते आता धक्क्याला, आपण आपली बाईक काढून घेऊया. या या, बाईक स्टार्ट करूया आणि निघूया आपण इथून. सगळ्यांचीच घाई चालते गाडी काढायला, तर आपण पण आपली बाईक काढूया. चल बाळा चल, आपली गाडी काढूया आपण.
चला, गाडी धक्क्याला लागलेली आहे. जाऊ दे जाऊ दे. चला मित्रांनो, साहेब या. तर अशा पद्धतीने आपण जयगड, गणपतीपुळे जयगड, तर इथं आपण उतरलेलो आहे दुसऱ्या ठिकाणी. चला लवकर, आता आपण इथून जाणार वेळणेश्वर ना, हेदवी, वेळणेश्वर, गुहागर, गणपती बाप्पा मोरया. आणि ते दिसत आहेत गव्हर्नमेंटची लोकं उभी आहेत. हे बघा संपूर्ण, मला तरी वाटते कोणीतरी ऑफिशियली चाललं आहे किंवा नेता वगैरे असणार म्हणून इतक्या गाड्या आहेत. तर आता इथून किती किलोमीटर आहे बघूया आपण आता पुढे. साईन बोर्ड किंवा आपला जो माइलस्टोन आला तर आपल्याला कळणार की इथून किती किलोमीटरनं जायचं आहे आपल्याला ते. <clears throat> वायझर बंद करतो ना तर आवाज आहे ना रेकॉर्ड नाही होत बरोबर. तर बरेचसे बायकर्स पण तुम्ही बघितले का ह्या रूटने येत आहेत, प्रॉपर गेअरअपने येतात ते. आपल्याकडे गेअरअप बोलशील तर जॅकेट पण नाही आहे आणि पॅन्ट पण नाही आहे गेअरअपचे, म्हणजे प्रॉपर जे स्टँडर्ड असतात पाहिजे ते. फक्त आपल्याकडे हँडग्लोव्ज आहेत, शूज आहेत बस, आणि हेल्मेट. तर आपण आता खरेदी करू ते पण, कारण आपण आता व्हिडिओज बनवायचे बोलले आणि तर फिरावं लागणारच आपल्याला, आणि त्या अनुषंगाने जॅकेट तरी आपण खरेदी करून घेऊ आणि नंतर मग पॅन्ट पण खरेदी करू. तर अशा पद्धतीने आपण आता चाललो आहे, तवसाळला आलो आहे आपण. आणि तवसाळवरून आपण आता, बरोबर ना अनिल, इकडे थांब खाली विचारूया, इकडेच का या वेळणेश्वर वगैरे येत इकडेच आहे ना? हां चला, मित्र जे आमचे झाले होते तिथे ते बोलले इकडेच आहे, तर बरं झालं भेटलं, नाही तर आम्ही गाडी परत रिटर्न फिरत होतो. मंदिर आहे मोरया बाप्पा मोरया. तर आत्ता आपण चाललो आहे गोवा वेळणेश्वरच्या रस्त्याला. कारण वेळणेश्वर आणि अगोदर हेदवी लागेल बहुतेक, गणपतीचं स्थान आहे ते, आणि नंतर वेळणेश्वर लागेल जे शंकराचं स्थान आहे, आणि मग तिथून गुहागर.
आणि जर विचार केला गुहागरवरून जायचं का, तर गुहागरवरून जाऊ, नाहीतर मग पुढे जाऊ आपण अजून. पुन्हा एकदा बोटीमध्ये टाकावी लागेल गाडी. तसं बघायला गेलं तर दोन ठिकाणी आता पुलाचं बांधकाम झालेलं आहे पुढच्या, त्यामुळं ते फेरीबोटमध्ये टाकायचं वाचलेलं आहे आता आपल्याला कार्यक्रम. तर दोन ठिकाणी पुलावरून जाता येते, आता पूल झालेले आहेत. बघूया आता आपण फिरतोय तर समजेल आपल्याला कशा पद्धतीने. बायकर्स पण येत आहेत एकामागून एक, तर त्यांच्याकडे प्रॉपर गेअरअपमध्ये आहेत ते. एकाने आपल्याला हात केला असा, बरं वाटलं. तर बघा इथं पण एक जण थांबला आहे, सिगरेट स्मोकर्स आहेत. तो घाबरला. गुहागर हेदवी 1 किलोमीटर इथून. हां हां, तर तिकडे जाणार परत, आपण जिथून आलो होतो ना तिकडे जाणार. तर त्या बायकर्सच्या ग्रुपमध्ये आहे ना, सगळे ग्रुप बाय आहे तो. आणि थांबवते जरा, इथून लेफ्ट साईडला आहे ना समुद्र मस्त एकदम असा दिसतोय बघा, छान असा निसर्ग सौंदर्य. आणि आंब्याला पूर्ण मोहर लागलेला आहे इथे आणि सुगंध असा सुटलाय ना, हा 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 हा, मोहराचा सुगंध आहे आंब्याचा, जबरदस्त एकदम असा सुगंध आहे मित्रांनो, पहिल्यांदाच अनुभवतोय. हा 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 हा, वा. तर सांगत होतो का तो ग्रुप चाललाय जो रायडर्स लोकांचा, त्याच्यामध्ये सिगरेट पिताना एक जण बायकर सिगरेट पित होता, पटकन लपवलं. कोणीतरी सिनियर बायकर्स असेल तो त्याच्या मागे होता, तो आल्या आल्या पटकन लपवलं. तर म्हणजे किती रिस्पेक्ट करतात बघा एकमेकांचे. बायकर्समध्ये गेल्यावर, ग्रुपमध्ये गेल्यावर पण रिस्पेक्ट जे आहे ना ते आपल्याला शिकायला भेटतं तिथं, की कशा पद्धतीने आपल्याला चालायला पाहिजे, बोलायला पाहिजे. एक रिस्पेक्ट महत्त्वाचा आहे जीवनामध्ये, ते पण आपल्याला करता आलं पाहिजे. आता आपण उतरतोय खाली गुहागरच्या दिशेने, म्हणजेच हेदवी वेळणेश्वर या ठिकाणी जाण्यासाठी. तर पटापट आपण जाऊया, उशीर झाला आहे आता, जवळजवळ 12 वाजून गेल्यात आणि आपल्याला जेवण पण करायचं आहे मध्ये. तर मी काय करतो सध्या गोप्रो मित्रांनो नरवणला आलो आहे आता आपण. गाव आहे कोकणातलं मस्तपैकी असं गाव, छोटेखानी बाजारपेठ आहे.
आणि हे कोकणातलं बघायला ना मला मस्त अशी मजा येते, आनंद जो मिळतो ना एकदम छानपैकी असे गावातले रस्ते, गावातली लोकं बघायला भेटतात ते बघा. आणि एक जो आनंद असतो कोकणातला तोच आनंद शोधण्यासाठी आपण इथे प्रवास करतो. तर आता हा जो जंगल रोड असा लागतो आहे तर इथून आपण गाडी स्पीडला नाही मारायला पाहिजे, कारण कसं होतं माहिती आहे का, जंगलातले प्राणी वगैरे आहेत ना पटकन ये जा करतात. आता मगाशी पण माकडं आहेत ना, रानटी माकडं होती ती, ती अशी बाहेर आली पटकन आणि रिवर्स झाली परत. तर ते पण काय आपल्याला सांभाळायचं आहे. रस्ता आहे पण जंगलातून आहे, त्यामुळे आपल्याला ती खबरदारी घ्यायची आहे आणि गाडी चालवायची आहे आपल्याला. ते बाबा बघा काठी घेऊन चालतात. सुखद अनुभव असा हा कोकणातला, कोकणातल्या रस्त्यावर आपण फिरतोय. आणि परत एकदा घरी गेल्यावर आहे ना त्या रस्त्याची आठवण येते आपल्याला की अरे यार आपण तिथं मस्तपैकी फिरत होतो, परत जायला पाहिजे, फिरायला पाहिजे. तर फक्त तयारी ठेवायची मनाची फिरण्यासाठी, बाईकवर फिरण्यासाठी, का सगळ्या गोष्टी आपल्याला अनुभवता येतात. चला मित्रांनो, आपण आता पोहोचलो आहे हेदवीला, गणपती बाप्पाच्या दर्शनाला जाऊया. हे बघा इथून जायचं आहे आपल्याला पुढे आणि वरती पार्किंग आहे. हात करता करता गाडी इकडे गेली. आरामात जाऊया, वर जाऊया, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया जाऊन. चला भगवंतांनो चला, ते गाडी लावूया आपण पार्किंगला. ओके. आणि हे आहे हेदवीचं गणपती बाप्पा.
चला फटाफट जवळ. मी ग्लोज आहे ना इथेच ठेवतो असे, ते जास्त काही नेत नाही. आतमध्ये कॅमेरा घेऊन जातो, बघतोय कॅमेरा घेऊन जाऊन देतात का. हेल्मेट पण घेतले मी, बरोबर. बुटं काढूया आपण. आणि हे बघा गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. हे गजानन सुख शांती समाडेव सगळ्यांना माऊली, वैरी नको दुश्मन नको कोणाला.
ही पेटी पण जुनी असेल ना ही?
हां, ती पण एवढी जुनी नाहीये, 100-150 वर्षापूर्वी.
आभारी आहे बाप्पा. प्रसाद घेऊया
6 महिन्याचं नाही केलं, 12 महिने.
आणि प्रसाद खाऊया. मस्त ना दर्शन झालं? हा मंडळी, हेदवीच्या गणपतीच्या बाप्पाचं दर्शन झालंय आपलं आणि तिथून निघालो आता आपण वेळणेश्वरच्या मंदिराकडे. वेळणेश्वर बाप्पांचं आपण दर्शन घेऊ. इथून 8 किलोमीटर दाखवत आहे वेळणेश्वर. तर ते दर्शन पण आपल्याला घ्यायचं आहे आणि मग तिथून गुहागरकडे आपण बघू. तर गुहागरकडे जायचं झालंच तर सांगतो मी.
हां, सरळच जायचं आपल्याला. हे वाडीकडे गेलं रस्ता, आपला रस्ता सरळ आहे. काही इथे काही माइलस्टोन वगैरे काही नाही आहे, पण रस्ता सरळच आहे बहुतेक. ते विचारलं तर नाही अजून कोणाला मी, आणि तशी काही गरज वाटत नाही विचारायची बहुतेक, कारण साईनबोर्ड नाही आहे, कुठून जाऊ. हेदवी हेतवड, हां इकडं रस्ता नाही, तो रस्ता वेगळा आहे. हाच मुख्य रस्ता हाच आहे, हाच मुख्य रस्ता आहे. तो गावात गेला, वाडीला, वाडीला वरच्या. तर काय इथं साईनबोर्ड नसल्यामुळे आहे ना काय कळत नाही. मॅप पाहिजे तो पण रेंज असली मोबाईलला तर मॅप कळणार, किंवा अगोदरच मॅप बघून घेतलेलं बरं. तर काय इश्यू नाही. पोहोचतोय आपण आत्ता मंदिराकडे चाललोय. किती लांब आहे अजून बघूया इथून. हा हे बघा राईट साईडला दिसलं आलं, हे बघा. तो ना असं समुद्र किनाऱ्याला डायरेक्ट लागून आहे. तर आपण गाडी पार्किंग करूया. कुठून जायला रस्ता आहे पुढून, हे बघा समोर हार्दिक स्वागत लिहिले ना, तिथून आपण जाऊया. हां इथं ठेवूया ना, बॅगा वगैरे आहेत ना आपल्या, ते पुढे लावू ना, ते का जागा आहे ना, फिरवून जाऊ आपण. हे बघा वेळणेश्वर स्वागत करत आहेत, या इथे आपण लावू गाडी.
इथे समोर लाव ना.
आणि समोरच मंदिर. तर आलो आपण मंदिरात.
ते बॅग सोडायची पण
नाही नाही इथं काय इश्यू नाही, बॅग सोडायची वगैरे काही गरज नाही आहे, राहू दे अशीच.
ताईच्या इथं आपले लावले असते
अरे आपण इथं बघतील ते, ठेव चल
ते
टाक याच्यात. हे कोण नेत आहे, हे इथं नवीन लावल्यात. तर मी काय कॅमेरा वगैरे आतमध्ये नेत नाही, इथूनच तुम्हाला मी मंदिर दाखवते, कारण पूर्ण कॅमेरा सेटअप काढायचा लागला ना तर सगळं काढावं लागतं आणि ते हेल्मेट घेऊन जावं लागतं. मी बघतोय, कोशिश करतोय हेल्मेट घेऊन जायचं, कारण कॅमेरा लागला ना आपला. जर आतमध्ये दिलं त्यांनी परमिशन तर आपण काढूया. चला मी हेल्मेट काढून हातात घेतो.
ठेवला तर नाही ठेवतो ते आपल्या दिले ते परवडले.
कशाला का तिथं काय इश्यू आहे तुला, चल ना.
हो, श्री काळभैरव देव बाप्पा, सर्वांना सुखी ठेव बाप्पा महाराजा. नमो श्री काळभैरवनाथाय नमः. मोरया भगवंता बाप्पा मोरया, परमेश्वरा मोरया. देवा भोलेनाथा सुखाना. चला चला, मी इथून दर्शन घेतोय, बघूया. हे बघा समोरूनच कॅमेरा चालू आहे आपला. हे बघा वेलनेश्वरचं भोलेनाथ बाप्पा इथं आहेत, त्यांना प्रणाम करूया आपण आणि सर्वांना सुखी ठेवासाठी सांगूया. बाप्पा सर्वांना सुखी ठेवा देवा. धन्यवाद.